बाबांच्या नेतृत्वाखाली हजारो युवा प्रशिक्षणार्थी उतरले आझाद मैदानात आंदोलन काळात तणाव पाचशेहून अधिक पोलीस बंदोबस्त आमचे प्रशिक्षण पूर्ण झाले आता हाताला काम द्या आम्हाला शासकीय सेवेत सामावून घ्या विद्यावेतन नको सेवाच वेतन, वेतन द्या हरिभक्त परायंत बाबा महाराज तुम आगे बढो हम तुम्हारे साथ आहे हल्ला बोल हल्ला बोल सरकारवर हल्ला बोल या जोरदार घोषणा देत राज्यभरातून आलेल्या दहा हजारहून अधिक मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींनी मुंबईच्या आझाद मैदानात विराट छत्री मोर्चा काढला मुंबईचे आझाद मैदान दलानं सोडलं सकारात्मक निर्णय द्या अशी मागणी करत आझाद मैदानातून छत्री मोर्चा विधानभवनाकडे निघाला असता मोर्चेकरांना पोलिसांनी अडवलं पोलिसांनी त्यांच्याच गाडीत हरिभक्त तुकारामबाबा महाराज बालाजी चाकूरकर यांच्यासह शिष्टमंडळाला विधानभवनात नेले तेथे चर्चा फिसकटली निर्णय लागेपर्यंत आझाद मैदान सोडण्याचा निर्णय तुकारामबाबांनी जाहीर केल्यानंतर छत्री मोर्चातील हजारो युवा प्रशिक्षणार्थींनी मैदानात ठाण मांडले मोर्चाला दिलेली वेळ संपल्यानंतर मोर्चेकरी मैदान सोडत नसल्याने अखेर आणि बळाचा वापर करण्यास सुरुवात केली दंगल रोखणारे पथकासह पाचशेहून अधिक पोलीस मोर्चास्थळी आले मोर्चातील महिला प्रशिक्षणार्थांची संख्या जास्त असल्याने महिला पोलीस अधिकारी आणि महिला पोलीस मोर्चास्थळी होते पोलिसांच्या चार मोठ्या बॅन उभ्या होत्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी हरिभक्त परायण तुकारामबाबा मा बालाजी चाकूरकर यांना वेळ संपली मैदान सोडावे लोकशाही मार्गाने आंदोलन करा असे आवाहन केल्यानंतर हरिभक्त परायण तुकारामबाबा यांनी युवा प्रशिक्षणार्थींना आंदोलन तुर्तास मागे घेण्यास सांगितले मोर्चादरम्यान बोलताना यवतमाळचे माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी आपण युवा प्रशिक्षणार्थीसोबत असल्याचं सांगितलं बालाजी चाकूरकर यांनी आपल्या आक्रमकशैलीत सरकारच्या भूमिकेवर जोरदार टीका केली आंदोलनाचे नेतृत्व करणारे हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज यांनी आक्रमक नेतृत्व करत शासन प्रशासनाने प्रेशासन, युवा प्रशिक्षणार्थींच्या मागणीची दखल या अन्यथा राज्यभर पुन्हा आंदोलन सुरू करण्याचा इशारा दिलाय अनूप चव्हाण प्रकाश साबळे यांची प्रमुख उपस्थिती होती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत कौशल्य विभाग रोजगार व उद्योजकता नाविन्यता विभाग आज मुंबईमध्ये अरे भक्त तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली तु आज हजारो तरुण वर्ग महिला आज एकवटले होते आजाद मैदानावरती आणि जी काय त्यांची मागणी आहे ही अत्यंत रास्त मागणी आहे की आम्हाला ज्या वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असते वेळेला जे ही योजना अंमलात आणली तर ती कंटिन्यू करावी हे आपली सगळ्यांची मागणी आहे त्यासाठी उद्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्याशी मी बाबांच्या वतीने तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी चर्चा करतो आणि जे तुम्हाला असं वाटतंय की पुढच्या अकरा तारखेला ऑगस्टच्या आमचा कार्यकाळ संपणार आहे त्याची कशी वाढ करायची आणि हे राहिलेले तुमचे मागचे पैसे जे पगारा रुपये जे का आहेत ते कसे द्यायचे याचं आम्ही उद्या सभागृहामध्ये जेव्हा येतील मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्याशी आम्ही चर्चा करून तुमची जी काय इच्छा आहे की बाबा आम्हाला कंटिन्यू ह्याच्यामध्ये लाभ पुढे मिळावा तर तो आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि ठीक आहे आता प्रत्येकाला असं वाटतं की आम्हाला भविष्य आहे आणि ते भविष्य तुमचं अंधारमय होऊ नये यासाठी जेवढा काय प्रयत्न करता येईल आपल्या शासनाच्या वतीने तो आम्ही निश्चित करू आणि बाबांवरती जो काय तुमचा विश्वास भरोसा आहे तो तसाच कायम राहू द्या बाकी आमच्या परीने जेवढं जे काही करता येईल कारण आम्ही पण ग्रामीण भागातले आमदार आहोत आत्ता मंत्री झालो असलो तरी अत्यंत शून्यातून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत त्यामुळे आम्हाला ही पूर्ण कल्पना आहे आणि त्याचा पुरेपूर उपयोग तुम्हा मंडेना कसा करून देता येईल हा आम्ही बाकी पण आमचे काही सहकार्य आहेत आमदार आहेत मंत्री आहेत यांच्याही कानावर घालून आम्ही एक पाच दहा लोक उद्या ही भेट घेऊन त्यांना ही वस्तू सांगतो आणि आज एवढे लोक परत गेले काल जे काय आज दोन दिवस तीन दिवस जे काय तुम्हाला झालेले आहेत म्हणजे तुम्ही तेवढ्या लांबून चंद्रपूर नागपूर गडचिरोली नंदुरबार गोंदिया इकडून जे काय एवढ्या लांबून आलेले आहेत ते आलेले आहेत आम्हाला कल्पना आहे आणि त्याला न्याय मिळवून देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मात्र छत्तीसगड जिल्ह्यातील राजीव राज्यव्यापी पाची नेतृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी राज्यव्यापी मेळावा झाला आणि त्या अनुषंगाने दिवसभरामध्ये जे काही घडामोडी घडल्या त्यानंतर पुन्हा चार ते पाच वाजता आम्ही जेव्हा आझाद मैदान सोडण्यासाठी सांगितलं त्यावेळेस आम्ही ठरवलं की आम्ही चालत जायचं पण माननीय भरश्ष गोगाळे साहेब त्यानंतर माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांची भेट घ्यायची आणि फुली दिशा कशी असेल किंवा त्यांची भेट मिळावी हे मुलं त्यांना भेटण्यासाठी म्हणून आलेते पण दिवसभर भेट झाली नाही पण संध्याकाळी का होईना भेट होईल ह्या आशेने मी ते सगळं प्रयत्न करत असताना माननीय पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून थोडाफार त्रास झाला पण तो त्रास आम्हाला झाला नाही मुलासांना झाला की ह्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या ठिकाणी सोडलं गेलं आणि आम्ही मात्र एका ठिकाणी आम्हाला मंडळीबाबत तुम्ही जर विश्रांती घ्या तुमचं सगळे आझाद मैदानावरती तुम्ही धडक मोर्चा तुमचं चालला आहे शंभर दोनशे पोलीस त्या कामाला लागले आणि रात्री साडे अकरा वाजता मला सोडलं पण मी आम्ही चिकाटी सोडली नाही आज ठरवलं होतं की काही काय म्हणा घेऊन जायचं आणि हे मुलं घेऊन चालले की नाही तुम्ही घेऊन चालले की नाही काहीतरी उद्या त्याला माननीय एकनाथ शिंदे साहेब माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची तारीख आणि वेळ त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहेत त्याचबरोबर शंभर टक्के एक लाख एक टक्के आपल्याला तारीख भेटणार आहे आणि पुढील दिशा वाढण्यासाठी दे देखील ते मान्य वर्ष वगैरे से प्रयत्न करतो म्हणजे मी शिसर बागडे व मानवता संघटना व मुख्यमंत्री वा कार्यपक्षच्या वतीनं साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो लवकरात लवकर वेळोवेळी आजचा दिवस या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपण सोडवून आला तर ह्याच नाही या डोळा जिद्द आणि चिकाटी सोडायच्या नाही सगळ्या नेतृत्वाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये देखील आंदोलन करतील पण आपण दिवसभरामध्ये आतापर्यंत मी हिंचा सुरुचे साथ सोडले नाही रात्रीचे बारा वाजलेत आता सर्वांना जेवण घालून मी मग घरी पाठवतो धन्यवाद जय ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई